जय महाकाली, नमो आदेश. मी गुरुवर्य मिथुन भाऊ सांगळे, गाव मानोरी, तालुका सिन्नर. तर आजचा विषय आहे आपला कोहळा का बांधावा, कोहळा बांधताना पूजाविधी कशा पद्धतीने केली पाहिजे, कोहळा कोणत्या दिवशी बांधला पाहिजे, व्यवसायाच्या ठिकाणी कोहळा का बांधावा आणि होम हवनासाठी विधीपूर्वक कोहळा का वापरला जातो, यांच्याबद्दल आज आपण माहिती पाहणार आहोत. आपल्या हिंदू धर्मामध्ये घराच्या बाहेर कोहळं बांधण्याची पद्धत आहे, तर काही काही ठिकाणी छोटीशी काळी बाहुली बांधण्याची पद्धत आहे. पण आपल्या घराबाहेर कोहळा बांधण्याचा काय फायदा आहे आणि व्यवसायामध्ये, धंद्यामध्ये किंवा दुकानामध्ये कोहळा बांधल्याने काय परिणाम होतात किंवा त्याचा काय फायदा आहे हे आज आपण बघणार आहोत. तर मग आज आपण पहिला विषय बघू, कोहळा का बांधावा. कोहळा बांधल्याने घरातील लोकांना दीर्घायुष्य लाभते आणि आरोग्य लाभते. तो घराच्या मुख्य दरवाजावर बांधला जातो. घरामध्ये येणारी बाहेरील बाधा, दृष्टशक्ती घराबाहेर मध्ये प्रवेश करू नये म्हणून आणि आपल्या घरामधील जी नकारात्मक शक्ती आहे म्हणजेच दृष्टशक्ती आहे ती पूर्णपणे नष्ट व्हावी यासाठी घराच्या मुख्य दरवाजावर कोहळा बांधला जातो. आणि घरामध्ये असणाऱ्या लहान मुलांना सतत लागणाऱ्या नजर किंवा बाहेरील बाधा यापासून सुद्धा त्यांचं संरक्षण होतं. यासाठी कोहळा हा घराबाहेर म्हणजेच घराच्या मुख्य दरवाजाच्या वरती बांधला पाहिजे. पुढील विषय आहे आपला, व्यवसायाच्या ठिकाणी कोहळा का बांधला पाहिजे. आपल्या व्यवसायामध्ये म्हणजेच आपला जो काही व्यवसाय आहे, दुकान असो किंवा फॅक्टरी असो किंवा एखादं छोटंसं मार्केट असो, कोणताही धंदा किंवा कोणताही व्यवसाय असो, त्या ठिकाणी कोहळा बांधल्याने तुमच्या व्यवसायामध्ये, धंद्यामध्ये प्रगती होते, लक्ष्मी मातेचं वास्तव्य निर्माण होते, तुमचा व्यवसाय चांगल्या पद्धतीमध्ये चालतो. तुमच्या व्यवसायावर किंवा दुकानावर कोणत्याही प्रकारची दृष्टशक्तीचा त्रास किंवा त्यामुळे होत असणारी हानी ही पूर्णपणे बंद होते. तुमच्या व्यवसायावर कोणतीही वाईट शक्ती, वाईट व्यक्ती जर दृष्ट लावत असेल किंवा करणी करत असेल तर त्या दृष्टशक्तीपासून किंवा वाईट शक्तीपासून संरक्षण होत असते. आणि तुमच्या व्यवसायामध्ये, धंद्यामध्ये, तुमच्या जो काही दुकान आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होत असते. विषय आहे आपला, होम हवनासाठी, पूजेसाठी कोहळा का वापरतात. होम हवनासाठी आणि पूजेसाठी कोहळा वापरला जातो कारण तुमची जी पूजा विधी किंवा होम हवन चालू आहे त्यामध्ये कोणत्याही प्रकारचे विघ्न येता कामा नये किंवा जी काही तुमच्या जागेवर वाईट शक्ती, दुष्टशक्ती आहे त्या शक्तीचा पूर्णपणे नाश व्हावा, ती दुष्टशक्ती पूर्णपणे नष्ट व्हावा आणि आपल्या पूजेमध्ये, पूजेच्या कार्यामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा येऊ नये, विघ्न येऊ नये, यासाठी कोहळा वापरला जातो. म्हणजेच थोडक्यात सांगायचं म्हणजे कोहळ्याची पूजा करून कोहळ्याचा बळी दिला जातो. तर आता आपण बघणार आहेत की कोहळा हा कोणत्या दिवशी बांधला पाहिजे किंवा बदलला पाहिजे. सर्वप्रथम म्हणजे सोमवती अमावस्या किंवा शनी अमावस्या या दिवसांना कोहळा बदलला पाहिजे किंवा बांधला पाहिजे आणि सणाच्या दिवशी आणि शनिवारी कोहळा बांधला पाहिजे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कोहळा बांधताना कशा प्रकारे पूजाविधी केली पाहिजे. सर्वप्रथम कोहळा घेताना तो पूर्णपणे देठाचा असावा, म्हणजेच त्या कोहळ्याला देठ असावा, तोच कोहळा घरी आणावा. त्यानंतर घरी आणल्यानंतर तो पूर्णपणे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि स्वच्छ कापड्याने पुसून काढायचा आहे. त्यानंतर कोहळ्यावरती एक बाजूने ओम काढायचा आहे आणि दुसऱ्या बाजूने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. आता हे काढत असताना तुम्ही कुंकवाने किंवा चंदनाने, अष्टगंधाने सुद्धा काढले तरी चालेल. आणि त्यानंतर लाल पीस किंवा लाल कापड घ्यायचं आहे. हे कापड पूर्णपणे 1 मीटर किंवा 1.25 मीटर असावं. ते पूर्णपणे अंथरून घ्यायचं आहे कापड. त्यावरती कोहळं ठेवायचे आहे आणि 1 रुपयाचे एक नाणं, एक लिंबू त्या कापडावरती ठेवायचं आहे. त्यानंतर त्या कोहळ्यावरती, नाण्यांवर आणि लिंबावर हळद, कुंकू, गुलाल, अक्षदा आणि एक दोन फूल टाकायचं आहे. पूजा करायची आहे. पूजा करत असताना तुम्ही सर्वप्रथम ग्रामदैवत, कुलदैवत, तुमचं इष्टदैवत जे काही असेल त्यांचे नामस्मरण करायचे आहे. आणि जर महामृत्युंजय मंत्र येत असेल तर त्या मृत्युंजय मंत्र बोलत असताना पूजा वगैरे करायची आहे. आणि नंतर त्या कपड्यामध्ये ठेवलेले कोहळं, रुपया आणि लिंबू हे कपड्यामध्ये त्या पूर्णपणे बांधून घ्यायचे आहे आणि मुख्य दरवाजाच्या वरती बांधायचे आहे किंवा अडकवायचे आहे, जेणेकरून ते प्रत्येक व्यक्तीची त्या कोहळ्यावरती नजर पडेल अशा ठिकाणी बांधायचे आहे. तर आजची माहिती इथेच संपत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच प्रत्येक वेळेची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि कोणाला काही समस्या असतील तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला आहे, नक्की संपर्क करा. जय महाकाली, नमो आदेश.